चे अध्यक्ष संजय यावले सचिव मनोज वानखडे व सर्व पदाधिकारी यांना विनंती आहे की त्यांनी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊचं या ठिकाणी हार अर्पण करावं पूजन करावं थोडं लवकर घ्यायचं आहे आपल्याला आणि यानंतर यानंतर जिजाऊ ब्रिगेड तालुका शाखा कारंजाच्या महिला अध्यक्षा शिवमती अनिताताई शेटे सोबतच प्रांजलिताई बोंडे मॅडम तसेच संगीताताई भादे मॅडम आणि अंजलीताई इंगळे मॅडम या ठिकाणी राजमाता राष्ट्रवाद जिजाऊचं या ठिकाणी हार अर्पण व पूजन करतील त्यानंतर राष्ट्रीय मुस्लिम सेवा संघ कारंजाचे संस्थापक प्राध्यापक अनिस सर व त्यांचे इतर पदाधिकारी यांनी सुद्धा या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता जिजवतो या ठिकाणी हर करून पूजन करावं यानंतर संभाजी ब्रिगेड तालुका शाखा कारंजाचे अध्यक्ष सचिव उमेश पाचपौर व मंगेशाचे तसेच सर्व पदाधिकारी मनोजजी वानकडे राजेंद्र इंगेळे यांना विनंती करतो की त्यांनी राजवा राष्ट्रपदा जिजाऊ तो बाता बाता या ठिकाणी पूजन व हार अर्पण करावं यानंतर जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी यावं व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊचा या ठिकाणी हार अर्पण करू पूजन करावं त्यानंतर महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभाचे उपाध्यक्ष वर्धा सन्मान्य शिवश्री राजूभाऊ कायवांडे यांना मी विनंती करतो की त्यांनी राजमाता राष्ट्रमाता जिजवतो या ठिकाणी पूजन करून हार अर्पण करावं त्यानंतर नागरी समस्या संघर्ष समिती कारंद्याचे अध्यक्ष विभागराव ढोले सचिव विनोदजी चापले संजयजी मानकर मधुसुदनजी टोपले व सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचं या ठिकाणी हार अर्पण करून पूजन करावं यानंतर सकलकुंबी मराठा वेलफेअर फाउंडेशन कारंजाचे अध्यक्ष शिवश्री काळे काळेसर उपाध्यक्ष सुरेंद्रजी यावले विशालजिंगाय व सर्व पदाधिकारी यांना मी विनंती करतो की त्यांनी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचं या ठिकाणी हार करून पूजन करावं सोबत संधीजी भिसे आमचे ज्येष्ठ बंधू विशालजिंगळे सतीशजी सर सुरेंद्र जी आवले संजीवूू मानकर <coughs> <coughs> ¡Vamos!